कांद्याला हमी भाव सरसकट कर्जमुक्ती झालीच पाहिजे. सरसकट कर्जमुक्ती झालीच पाहिजे. दुधाला हमी भाव मिळालाच पाहिजे. दुधाला हमी भाव मिळालाच पाहिजे. कापसाला 12,000 रुपये भाव मिळालाच पाहिजे. कापसाला 12,000 रुपये भाव मिळालाच पाहिजे. बाजार साऱ्या झाल्याच पाहिजे. बाजार साऱ्या झाल्याच पाहिजे. कांद्याला हमी भाव मिळालाच पाहिजे. सरसकट कर्जमुक्ती झालीच पाहिजे. उसाला प्रति टन 5,000 भाव मिळालाच पाहिजे.
जय जवान जय किसान, जय जवान जय.
शेत ठिकाणी आंदोलनाला भरपूर महिला आलेले आहेत, तरी दुधाला बाजार भेटत नाही. कांद्याला हा 35 रुपये हमी भाव मिळावा, 5,000 रुपये क्विंटल ऊसाला प्रति टनी भेटावा आणि सगळे सरकारी कायदे मागे घ्यावेत आणि ह्या आक्रोशाला आम्ही पाठिंबा देत आहे. ते 70 रुपये बाजार भेटावा आणि म्हशीच्या दुधाला 100 रुपये बाजार भेटावा, आमची एवढीच मागणी आहे. या आंदोलनाला आम्ही पाठिंबा देत आहे आणि तोवर आम्ही मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आणि ठीक होत नाही. खताचे बाजार वाढतात काना काना, त्याला आंदोलन करावं लागत नाही. कांद्याचे भाव वाढायलाच का आंदोलन करावं लागतं? याविषयी आम्हाला सगळ्यांचे प्रश्न सोडवलेच पाहिजे सरकारने.
आम्ही पिकवलेल्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे. आज आम्ही बायका कांदा काढताना 42 अंश तापमानात एवढं घाम गाळत असताना जे कांदे काढतो, आज ते 10 रुपये, 8 रुपये, 7 रुपये या भावाने जात आहे. त्याचा मोबदला सुद्धा आम्हाला मिळत नाही. आम्हाला योग्य प्रमाणे मोबदला मिळाला पाहिजे. आज कुठल्याही प्रकारचा माल करा शेतात, तो एकालाही भाव मिळत नाही. आज सरकारने जे आम्हाला आश्वासन दिलं होतं, तुमची कर्जमुक्ती करू. आज तेही झालेली नाही. कर्जमुक्ती झालीच पाहिजे. आणि प्रत्येक मालाला, आज कापूस पिकवतोय, कांदा पिकवतोय, कापसालाही भाव मिळत नाही. कापसाला सुद्धा 6000 रुपये भाव मिळतोय. मग आम्ही माल कुठला करायचा, तुम्ही सांगा. शेतकऱ्यांचा हा आक्रोश सरकारपर्यंत गेलाच पाहिजे. आम्ही एवढे कष्ट करतो, घाम गाळतो बायका, याचा आम्हाला मोबदला मिळाला पाहिजे. कांद्याला सरकारने 35 रुपये हमी भाव, कापसाला 10,000 रुपये प्रति टन मिळालाच पाहिजे. ऊसाला 5,000 रुपये प्रति टन भाव मिळाला पाहिजे आणि संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमुक्ती ही झालीच पाहिजे. आमच्या एवढ्याच मागण्या या आंदोलनात आहेत.
मध्ये शास्त्रीय जमीन जास्त पाझर चाऱ्या झाल्या, पाझर झालेला आहे. पण आम्ही 1 एकर जमीन असताना सगळी जमीन आमची पाझरात गेलेली आहे. मग आम्ही गोरगरिबांनी काय करायचं? हा हा निर्णय सरकारने आम्हाला दिलाच पाहिजे. पाझर चाऱ्या का होईना काढल्याच पाहिजे. रस्ते केले पाहिजे. रस्ते पण खराब आहेत रानांनी जायला. मग सरकारने काहीतरी केलंच पाहिजे. निर्णय घेतल्याशिवाय ह्यो ह्यो मार्ग आम्हाला समजणार नाही. जोपर्यंत आमचा निर्णय होत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलन कमी करणार नाही.